किती गोड दिस नटून बस.
सुपर्ब दिग्दर्शन ज्या ज्या पद्धतीने दाखवलं, अप्रतिम.
आणि कमिंग टू the movie, त्यांनी ज्या वेमध्ये लिहिलं आहे, स्क्रिप्ट जी आहे, it's awesome. Like काही शब्दच नाही आहेत आणि रिअली आता पण माझ्याकडे काहीच शब्द नाही आहे. माझ्या आताही माइंडमध्ये तीच मूवी चालते, सतत तीच मूवी चालते आणि जो एंडला ट्विस्ट आहे तो सगळ्यात बेस्ट अँड
एकदम आवडला.
पिक्चर एकदम अप्रतिम होता, मस्त होता, सुरेख आहे आणि इतरांनाही बघावा, मस्त पिक्चर.
खरं म्हटलं तर शब्द सुचत नाही आहेत, एवढा मी भारावून गेलो आहे.
विचार ना करू शकत त्या हिशोबाने स्टोरी होती, म्हणजे प्रिडिक्टेबल नाहीच आहे काय, तुम्हाला सगळे शॉकिंगच राहील आणि अप्रतिम मूवी होती.
हा, चांगला होता, म्हणजे पकडायचं आहे.
मी पकडलं.
अच्छा. म्हणजे आवड होती बघायला, इंटरेस्ट आला, सस्पेन्स लास्टला इंटरवल नंतर जे भेटलं ते चांगलं होतं, क्रेझी होतं एकदम, म्हणजे आवड होती त्यात, इंटरेस्टिंग होतं एकदम.
म्हणजे खूप वेळानंतर मराठी मूवी पाहिला मी आणि कॉन्सेप्ट वाईज खूप छान आहे.